कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाड पोलादपूर तालुक्यांना पावसाने अक्षरशः झोडपून काढलेले असून मुख्यतः पोलादपूर त्याचबरोबर महाबळेश्वर भागात जोरदार पडत असलेल्या पावसामुळे सावित्री नदीला पूर आलेला आहे. सावित्री नदी धोक्याची पातळी ओलांडून वाहत असून पोलादपूर शहरातील काही नागरी वस्तीमध्ये देखील पुराचे पाणी शिरलेले आहे. पावसाचा जोर हा कायम असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. तालुक्यातील इतर उपनद्या देखील मोठ्या प्रमाणात वाहत असून सावित्री नदीला पूर आल्यामुळे पोलादपूर शहरातील जुना महाबळेश्वर रस्त्यावरती पाणी आले होते. सतत पडत असलेल्या पावसामुळे पोलादपूर काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्यासह पोलादपूर प्रशासन काम करत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देखील देण्यात आलेल्या आहेत.
आता तुम्हाला सांगितलं तर इकडे काल रात्रीपासून पाऊस जो पडायला सुरुवात झालेला आहे, तर इकडे या विभागात जिथे आपण उभे आहोत, ज्या याला आपण समर्थनगर म्हणतो, त्यावेळी जेव्हा पाऊस थोडासा जरी पडला तरी म्हणजे आता समजा तुम्ही कालपासून अंदाज घ्या, रात्रीपासून पाऊस पडतोय, हे जे घर आहे या घराच्या इथून थोडा जरी पाऊस पडला तरी या घराच्या मध्ये पाणी शिरतं आणि हा पूर्ण एरिया जो आहे, हा रोडचा तुम्ही दाखवताय, तो रोड पूर्ण पाण्यामध्ये पूर्ण बुडला बुडतो. त्याच्यामुळे समजा कधी कोणाला वैद्यकीय इमर्जन्सी लागली, समजा मेडिकल इमर्जन्सी लागली तर माणसं माणसं इकडून जाऊ शकत नाहीत. आज सुद्धा सकाळी हीच परिस्थिती होती की इकडे पाणी गुडघावर पाणी साठलं होतं, त्याच्यामुळे गाड्या इकडे थांबून होत्या. आता पाऊस थोडासा कमी झाला, त्यामुळे पाण्याचा निचरा झालाय, पण पाण्याचा निचरा ज्या प्रमाणात व्हायला पाहिजे त्या प्रमाणात निचरा होत नाही. यासाठी आम्ही पंचायत समितीमध्ये सुद्धा संबंधित विभागाला एक निवेदन दिलं होतं, पण त्याचं काम अजून पण प्रलंबित आहे. आमचं म्हणणं हेच आहे की या रोडमध्ये जो पाणी साठतो, रोडवरती जो पाणी साठतो, तो जेव्हा तुम्ही वरून एखादा पूल द्याल त्यावेळेस तो पाण्याचा निचरा आम्हाला ते इकडे जाण्या येण्यासाठी सोय व्यवस्थित होईल.
रायगड जिल्ह्यातील पोलादपूर तालुक्यामध्ये जोरदार पावसाच्या सरी बरसत असून रात्रीपासून जोरदार पडणाऱ्या पावसामुळे नदीला अक्षरशः पूर आलेला आहे. सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून नदीला पूर आल्यामुळे नागरिकांच्या काही दुकानामध्ये, घरामध्ये देखील पुराचे पाणी शिरलेले आहे. आपण पाहू शकता, आपण सावित्री नदीच्या किनारे आहोत. सावित्री नदी ही दुथडी भरून वाहत असून रस्त्यावर, जुना महाबळेश्वर रस्त्यावर पुराचे पाणी आले होते. या ठिकाणी काही दुकानांमध्ये, काही घरांमध्ये देखील पुराचे पाणी गेल्यामुळे नागरिक भयभीत झाले होते. पावसाचा जोर जर वाढतच राहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये पूर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.